नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव अवकाली एकशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली आहे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर एकवीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार नऊशे दहा क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड अवकाली आहे एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर बारा हजार रुपये, कमाल दर तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे रुपये.